तो रंग आलाय बघा किती छान असा. मसाला पण मी थोडाच टाकलेला आहे, जास्ती टाकलेला नाही. शेंग पण आता शिजलेली आहे खूपच छान अशी. तर नमस्कार सर्वांना. तर आज मी मस्तच एक रेसिपी करून दाखवणार आहे, ती पण आणि साधी आणि सिंपल, कमी मसाला वापरून झटकीपट 5च मिनिटात होऊन जाते. तर आता मी करून दाखवणार आहे शेवग्याची शेंग. तर आता मी शेवग्याची शेंगा पण धुवून घेतले त्या चांगल्या मिठाच्या पाण्यानं चांगल्या धुवून घेतल्या, 5 मिनटं झाली. तर आता मिठाचं पाणी आणि थोडंसं लिंबू टाकायचं, म्हणजे चांगलं सगळी घाण पण निघून जाते. आणि 5 मिनिटं तशाच ठेवायच्या. शेवग्या शेंगाला कलर पण चांगला येतो आणि नंतर शिजायला घालायच्या. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते, मस्तच अशी करून दाखवते. चला तर मग आता आपण बघूया. तर इथे मी शेवग्या शेंगा गरम पाणी करायला ठेवलं होतं आधी आणि त्याच्यात हळद आणि मीठ टाकून घेतलं आहे. तर आता शेवग्या शेंगा मस्तपैकी आपल्या शिजते त्या आणि त्यात हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे. मस्तच अशी उकळी फुटली आता. तर आता चांगलं शिजवून ती अर्धवट अशा शिजवून देणार आहे आता शेवग्याची शेंग. खूप छान आणि टेस्टी लागते मीठ टाकल्यामुळं आणि हळदीमुळं त्याला कलर पण येतो. तर आता 5च मिनटं आता मी शिजवणार आहे. तर शेवग्या शेंगाच्या भाजीसाठी मस्तपैकी आता इकडं जिरा आता मी भाजून घेते आहे. थोडंसंच असं भाजून घेणार आहे, जास्ती भाजून घेतलं म्हणजे त्याचा जिऱ्याचा वास निघून जातो. तर आता काढून घेते. जिरं पण भाजून घेतलं, तसंच खोबरं पण आता थोडं भाजून घेते. तीळ असलं की तीळ पण टाकून घेणार आता. तीळ आहे तर तीळ पण आता भाजून घेते मस्तपैकी आणि टाकून घेते. तर इथे मी कोथिंबीर घेतल्या धुवून चांगली, लसूण घेतला या, अद्रक थोडे घेणार आहे आता. तर आता सगळं आता मसाला बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यात आता. तर सर्व मसाला आता मी टाकून घेतला आहे आता. तर मसाला पण बघा किती बारीक झाला या, पाणी जरासुद्धा ओतलेलं नाही याच्यात. तर इथे मी आता कढई तापत ठेवल्या, तेल ओतून घेते आता, भाजीची तयारी करते. तर आपल्या भाजीला पाहिजे तेवढंच आता तेल ओतून घेणार आहे आता. तेल चांगलं तापलं की जिरेची फोडणी देते. तर आता बारीक कांदा टाकून घेतला, मस्तपैकी आता तळून घेते आता कांदा चांगला तेलात आता. तोपर्यंत इकडे आपली शेवग्याची शेंग पण चांगली शिजली आहे, अर्धवट अशी शिजवून घेतलेली आहे.
मस्तपैकी मसाला मी करून घेतलेला आहे, तर मसाला पण आता टाकून घेणार आहे. तर मला टाकायची चटणी, तर आपल्याला पाहिजे तेवढी चटणी टाकून घेते. आता कांदा पण चांगला तळलाय, गॅस कमी ठेवला आहे मी. चटणी चांगली भाजून घेते. तर मसाला पण सगळा टाकून घेतला, मस्तपैकी तेल सुटलंय आता. तर आता मी गरम शेवग्याच्या शेंगा काढून घेतलेल्या होत्या, गरम गरम आहेत त्या. तर अशा मी अर्धवट अशा शिजवून घेतल्या त्या शेवग्याच्या शेंग. तर आता तेलात फ्राय करून घेते. शेवग्याच्या शेंगाला चांगलं मसाला मिक्स झाला म्हणजे खूप छान आणि टेस्टी लागते. तर आधी मी हळद टाकलेली होती, त्याच्यामुळं काय मी आता हळद टाकलेली नाही. तर आता झाकून ठेवते. तर 5 मिनटं होऊन गेले ती शेवग्याची शेंग आणि मसाला चांगला आपला भाजला असेल मस्तपैकी. तर खूप छान असा भाजलाय, तेल पण सुटलेलं आहे. तर आता मी गरम पाणी आता ओतून घेते शेवग्याच्या शेंगाचं. डाळ पण आपले अर्धवट असे शिजलेले. तर शेंग शिजवून घेतलेलं ते पाणी आता मी ओतून घेतलंय. मस्तपैकी असे आता मिक्स करून घ्यायची आणि चांगली उकळी फुटून देते. शेवग्याच्या शेंगाला खूप छान लागते, टेस्टी. आणि शेंगा शिजून पण निघते त्या लगेच, आधी शिजवून घेतल्यामुळं. तर उकळी फुटली की आता मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. तर आता कमी गॅसवर आता शेवग्याची शेंग शिजवून देते आता. तर आता राहिलं शेंगदाण्याचं कूट, मस्तपैकी आता उकळी फुटली आहे. तर आता शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते. तर असंच आता कमी गॅसवर 5 मिनटं आता शिजवून देते आता मस्तपैकी. तर आता 5 मिनटं होऊन गेले ती शेवग्याची शेंग शिजली या, मस्तपैकी तरंग आलाय बघा किती छान असा. मसाला पण मी थोडाच टाकलेला आहे, जास्ती टाकलेला नाही. शेंग पण आता शिजलेली आहे खूपच छान अशी. चला तर मग बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास करा लाईक मग.